एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने, शहराच्या पोलिसांनी रेड केली. तिथे एक सरफराज भिस्ती नावाच्या ग्रस्ताच्या घरामध्ये त्रेपन्न ग्रॅम त्यांनी एमडी ड्रग्ज एमडी ड्रग्जची त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले. त्याच्यामध्ये आरोपी असलेले आरोपी आपण जर बघितलं, सरफराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली, तो एक आरोपी, दुसरा अन्सार, याकूब आणि वासिम असे चार आरोपी अटक केले. पण खऱ्या अर्थाने त्या गुन्ह्यातला जे प्रमुख आरोपी होता, तो मेन डीलर आहे, तो अब्रार शेख आजपर्यंत फरार आहे. तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीने दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना एलसीबी शाखेचे
कदम साहेब, हे तुमच्याकडे कागदपत्र त्यांनी जे ठेवलेले आहेत तुमच्याकडे पाठवा.
पोलीस उपनिरीक्षक पोटे नावानी हे या अब्रार शेखच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होते. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये एमडी सारख्या ड्रगच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी सहभागी असतात, एका आरोपीच्या संपर्कात असलेला हा एपीआय स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय आणि त्या त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय राहतो, याचा अर्थ काय? अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ पिऊन गेला जातो, अंमली पदार्थाची तस्करी होते, मोठ्या प्रमाणात गुटख्या तस्करी होते. कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये छत्तीस खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे. एका बालिकेचा हत्या नरबळी गेलेला आहे, एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवत आहे? पोलीस कर्मचारी जर या ड्रगमध्ये सामील होत असतील, पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे सीडीआर मध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या, तर त्रेपन्न त्रेपन्न कॉल, एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न कॉल सापडत आहे आणि ते एलसीबीला काम करताय. तर हा आव्हाड नावाचा जो पी I LCB होता, हा आव्हाड पी I Jalgaon जिल्ह्यात येता बरोबर जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोलिसांना बसतो, बाजारपेठ पोलिसांना बसतो. तिथे बाजारपेठ पोलिसांच्या हद्दीमध्ये आणखी तेवीस ग्रॅम एमडी जप्त केला.
प्रश्न घ्या,
ऐका, सांगतोय, प्रश्नच सांगतोय.
प्रश्न घ्या.
अरे हा अतिशय अंमली पदार्थाचा विषय आहे महोदय, माझं म्हणणं ऐकून घ्या. त्या या गांभीर्याचा तुम्ही घेतला गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धतीने अंमली पदार्थ सापडतो, तिथे बबन आव्हाड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते. माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का? याचे खरे कायदे देणार आहे का? आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंचवीसच्या पूर्ण वर्षात पंचवीस कारवाई केल्याची त्यांनी आता इथे.